एका मुलासोबत दोन जुळ्या मुलींचं लग्न आणि त्यांचा संसार ही एक अनोखी आणि भावनिक गुंतागुंतीची गोष्ट होऊ शकते. एक संसार, दोन सावल्या, एका मुलासोबत दोन जुळ्या बहिणींची अनोखी गोष्ट. कोकणातल्या एका छोट्याशा गावात ही गोष्ट घडते. तिथं पाटील घराणं, गावाचं मानाचं कुटुंब. त्यांचं एकुलतं एक बेट शिवा. तर गावातच वसंत मास्तरांची दोन सुंदर, हुशार आणि अगदी जुळ्या मुली, सावी आणि रावी. दोघी इतक्या सारख्याच दिसायच्या की कोण सावी आणि कोण रावी हे ओळखणं कठीण. गोष्ट सुरू होते त्यांच्या बालमैत्रीतून, जिथं शिवा, सावी आणि रावी एकत्र खेळत वाढले. पण वय जसजसं वाढत गेलं, भावनांची गुंफण होत गेली. एक दिवस अचानक त्यांच्या नात्यांनी वेगळं वळण घेतलं. एक बालपण आणि सुरुवात. शिवा, सावी आणि रावी बालपणापासून एकमेकांचे घट्ट मित्र. शाळा, खेळ, निसर्गातली भटकंती सगळं एकत्र. गावातले लोक त्यांच्या मैत्रीचं कौतुक करत. शिवा मोठ्या मनाचा, प्रामाणिक आणि शहाणा मुलगा. वडील गडी कामगार आणि आई घरकाम करणारी, पण शिवाच्या मनात स्वप्न मोठं होतं. सावी अभ्यासात हुशार, शांत स्वभावाची. रावी थोडी खट्याळ, मनात सळसळणारी ऊर्जा. पण दोघी बहिणी एकमेकींसाठी जीव देणाऱ्या. शिवाला आधी कळलंच नाही की त्याच्या मनात सावीबद्दल विशेष ओढ निर्माण झालीये. पण रावीला मात्र कळलं होतं आणि तिला थोडंसं बोचलंही. दोन तरुणाईचा काळ. शिवा आता महाविद्यालयात. त्यानं इंजिनिअरिंग केलं आणि नोकरीसाठी शहरात गेला. पण गावाशी त्याचं नातं तुटलं नाही. त्याच्या सुट्टीत, गावात सण उत्सवाला तो हमखास यायचा. सावी अजूनही त्याच्यासाठी वाट बघत होती. तिच्या डोळ्यात काही न सांगितलेली भाषा होती. रावी मात्र हसरी होती, पण आतून शांत नव्हती. तिच्या मनात सुद्धा शिवाविषयी भावना निर्माण झाल्या होत्या. एका संध्याकाळी गावातल्या जत्रेत शिवा सावीला थेट विचारतो, सावी, तू मला आवडतेस, माझ्या मनात तुझ्यासाठी प्रेम आहे. सावी हरखून जाते, पण दुसऱ्याच दिवशी रावी त्याला म्हणते, तुला माहिती आहे का, मला सुद्धा तू आवडतोस. शिवा हादरतो, त्याचं मन गोंधळून जातं. दोघी बहिणी दोघीही त्याच्यावर प्रेम करतात. तीन निर्णय आणि समाजाचा विरोध. शिवा रात्रीतच निर्णय घेतो. तो म्हणतो, मी दोघींपैकी एक निवडणार नाही. माझं प्रेम सावीवर आहे, पण मला रावीवरही आदर आणि जबाबदारीची भावना आहे. मी दोघींना दुखावू इच्छित नाही. शिवा हा प्रश्न घरी आणि गावात मांडतो. सगळं गाव चकित होतं. एका मुलाच्या दोन बहिणींशी विवाह. काही लोक उगाच हसतात, काही रागावतात आणि काही विचारात पडतात. वसंत मास्तर गप्प बसलेले, पण शेवटी दोघी मुलींचा आन्सू पाहून म्हणतात, जर त्या दोघींचा होकार आहे आणि त्यांचं सुख त्यात आहे, तर आपण कोण न्यायाधीश? गावात पंचायतीपुढं विषय जातो. बरेच मतभेद होतात, पण शेवटी ठरतो, सावधपणे पण प्रेमाने हा निर्णय घ्यायचा. चार विवाह आणि संसाराची सुरुवात. शिवा, सावी आणि रावी यांचा विवाह थाटामाटात होतो.
गावात पहिल्यांदाच अशा प्रकारचं लग्न. काहीजण नाखुश, पण बहुतेकजण आश्चर्यचकित. संसार सुरू होतो. शिवा शहरात नोकरी करत असतो, पण महिन्यातून दोनदा गावात येतो. दोघी बहिणी शिवाच्या घरात माया आणि प्रेमानं घर भरून टाकतात. सावी घरकाम आणि शांतपणे निर्णय घेणारी, रावी अंगणात फुलं लावणारी, गाणी म्हणणारी आणि शिवाला सतत हसवत ठेवणारी. शिवा दोघींवरही तितकंच प्रेम करतो, पण अडचणी आल्याशिवाय संसार पूर्ण होतो का? पाच गैरसमज, संघर्ष आणि समजूत. एक दिवस शहरातून आल्यावर शिवा थकलेला असतो. सावी त्याला जेवण वाढते, पण रावीला वाटतं त्याचं लक्ष सावीवर जास्त का? तिला ईर्ष्या वाटते. रावीच्या मनात ताण निर्माण होतो. ती काही दिवस गप्प राहते. सावीला समजतं आणि ती स्वतः रावीशी बोलते. दोघींमध्ये अश्रू आणि आलिंगन होतं. आपण दोघींसाठीच तो एक आहे, सावी म्हणते, पण आपण त्याला ताण देत नाही ना? शिवा सुद्धा दोघींना जवळ घेतो. तो म्हणतो, तुमचं प्रेम माझ्यासाठी दोन्ही डोळ्यांसारखं आहे. एकही दुखावला तर मला जगता येणार नाही. सहा पुन्हा एकतेकडे सुखाचा नवा मार्ग. गावात लोक आता त्यांचं कौतुक करायला लागतात. लोक म्हणतात, त्यांचा संसार अजोड आहे, समजुतीचा, प्रेमाचा आणि त्यागाचा. सावी गरोदर राहते आणि नंतर रावीही. दोघींनीही एकमेकांचा आधार घेत संसार फुलवत नेतात. शिवा गावात एक शाळा काढतो, सावी रावी विद्यामंदिर. ही गोष्ट होते एका वेगळ्या निर्णयाची, समाजाच्या चौकटी मोडणाऱ्या प्रेमाची आणि जिथं तीन जीवांनी एकत्र एक सुंदर संसार उभा केला. शेवट. प्रेम एका चौकटीत बसत नाही. कधी ते दोन जुळ्यांमध्ये विभागलं जातं, पण शिवा, सावी आणि रावीचं प्रेम एकत्र जगलं गेलं. आजही गावात त्या घराचं उदाहरण दिलं जातं, त्या तिघांचा संसार म्हणजे खरं प्रेम. हो, नक्कीच. आता आपण पाहूया या कथेचा पुढचा भाग, जिथे शिवा, सावी आणि रावी यांचा संसार अजून पुढे कसा फुलत जातो, त्यातले आनंद, अडचणी आणि एक नवा संघर्ष. पुढचा भाग तीन जीव, एक स्वप्न. एक नव्या जबाबदाऱ्या आणि पालकत्वाची सुरुवात. सावी आणि रावी दोघींनाही मुलं होतात. सावीला एक गोंडस मुलगी, तिचं नाव ठेवतात शांभवी, आणि रावीला गोडसा मुलगा, त्याचं नाव शौर्य. शिवा दोघांच्या प्रसूतीवेळी स्वतः गावात असतो. रुग्णालयात उभा राहून सुतारफाट्यांवर पाय ठेवत तो देवाला एकच मागणी करतो, माझ्या बायका आणि मुलं सुखरूप राहो. संसार आता अजून गोड होतो. घरात हसू, रडणं, खेळणं याचं गोंगाट असतो. पण जितकी मोठी कुटुंब तितकीच मोठी जबाबदारी. दोन समाजाचा दुसरा चेहरा. गावात काही जण अजूनही त्यांच्या संसाराकडे टोकत असतात. दखल घेण्यासारखा प्रसंग. एकदा शाळेच्या बैठकीला सावी आणि रावी दोघींनी शांभवी आणि शौर्यला घेऊन शाळेत प्रवेशासाठी अर्ज केला. काही शिक्षक चकित होतात, हे दोघं एकाच वडिलांचं, दोन बायकांचं लग्न तरी कोणी करायचं? शिवा सगळं शांतपणे ऐकतो. नंतर तोच शिक्षकांना विचारतो, तुम्ही आम्हा तिघांना पाहून प्रश्न विचारता, पण प्रेमात वाव नाही का? हळूहळू लोक त्याच्या संयमाचं आणि सजगतेचं कौतुक करायला लागतात. गावातल्या तरुण पिढीला ही गोष्ट प्रेरणा द्यायला लागते. तीन सावीच्या आजारपणाचा काळ. एक वर्षानं सावीला अचानक प्रकृती ढासळते. तिला थकवा, चक्कर आणि नंतर डॉक्टर सांगतात तिच्या शरीरात रक्ताचा आजार आहे.
शिवा धास्तावतो. रावीचं मन बेचैन होतं, पण रावी तिच्या बहिणीसाठी सर्व काही करते. औषध, काळजी, आहार, प्रत्येक गोष्ट तिनं स्वतःवर घेतली. रावीला सावी म्हणते, तू फक्त बहीण नाहीस, माझी सावली आहेस. रावी उत्तर देते, आम्ही एकाच शरीराचे दोन जीव आहोत. शिवा या दोघींना पाहून थक्क होतो. तो म्हणतो, तुमचं प्रेम मला समजत नाही, पण तुमच्याशिवाय मी अपूर्ण आहे. चार. मुलांचे वाढते वय, प्रश्न आणि स्पष्टीकरण. शांभवी आणि शौर्य मोठे होत जातात. एके दिवशी शौर्य आपल्या वडिलांना विचारतो, बाबा, माझी आई कोण? मावशीचं घर पण हेच आहे का? शिवा त्याला शांतपणे जवळ घेतो आणि पूर्ण सत्य सांगतो. तो म्हणतो, तुझ्या दोन्ही मावशी आणि आई, त्या माझं जीवन आहेत. तुला कोणती आई हवी? शौर्य म्हणतो, मला दोघीच हव्यात. त्या रात्री दोघी बहिणी झोपताना एकमेकांकडे पाहून हसतात. त्यांना कळतं, त्यांचा संसार केवळ एका पुरुषाभोवती नव्हता, तो प्रेम, समजूत आणि त्याग यांच्यावर आधारलेला होता. पाच. रावीचं एकटं वाटणं. काही वर्षांनी शांभवी आणि शौर्य शहरात शिकायला जातात. घरात आता फक्त शिवा, सावी आणि रावी. सावी आता बरी झाली आहे, पण रावीच्या मनात थोडी शांत उदासी असते. ती शिवाशी एकदा म्हणते, कधी कधी वाटतं मी सावली राहिले, एकटी. शिवा तिचा हात धरतो आणि म्हणतो, सावलीनेच उन्हाला थोपवलंय. तू नसतीस तर मी सावीपर्यंत पोहोचलो नसतो. तू आमचं बळ आहेस. तेव्हा सावी येते आणि दोघांचं आलिंगन करत म्हणते, आपल्या तुलना नाही, आपण एकत्र आहोत, हीच आपली ताकद आहे. सहा. शेवटचा टप्पा, स्वप्न पूर्ण होतं. शिवा शेवटी गावातच राहायचं ठरवतो. तो मोठा महिला उद्यम प्रकल्प सुरू करतो, जिथे सावी आणि रावी दोघी मिळून महिलांना प्रशिक्षण देतात. गावातील अनेक स्त्रिया आता रोजगार मिळवतात आणि त्यांचं आत्मभान जागतं. सावी शिस्तीची मार्गदर्शक असते, तर रावी प्रेरणादायी वक्ता. शांभवी आणि शौर्य दोघंही यशस्वी होतात. त्यांनीही त्यांच्या आईवडिलांच्या प्रेमाचा आदर्श मनात ठेवलेला असतो. समारोप. तीन जीव, दोन सावल्या आणि एक संसार हा केवळ विवाहाचा विषय नव्हता, ही होती समजुतीची, प्रेमाची आणि नात्याच्या चौकटी मोडून नव्या जगण्याची गोष्ट. शेवटी गावात एक नवा सण सुरू होतो, त्रिवेणी दिन, ज्या दिवशी त्यांचा लग्न झाला होता. गावकरी म्हणतात, प्रेम हे नियमात बसवण्याची गोष्ट नाही, ते ओळखून, समजून आणि जपून जगण्याची गोष्ट आहे. हाच होता एका मुलासोबत दोन जुळ्या मुलींच्या संसाराचा अनोखा अध्याय. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला नक्कीच आवडली असेल अशी मला खात्री आहे. चला तर मग आता वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याचा. आता भेटूया पुढच्या आपण नवीन व्हिडिओमध्ये अशीच नवीन गोष्ट घेऊन. या तुम्हाला अजून नवीन गोष्ट कोणती आवडेल ऐकायला नक्की सांगा. पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.